वैशाली मनेरी मी कधी इतके बोलले नाही मी इतके आजारी होते की असं वाटत होतं मला की आता माझं सगळं काही संपले ब्लड नाकातून येणं खूप म्हणजे मुंग्या येणं म्हणजे एक जाग्यावर मी झोपून होते काहीच मला असं मला असं वाटत होतं की आता काही संपले आयशा मॅडम अश्विनी मॅडम युसुफ सर ज्यावेळेस माझ्याकडे आले त्यावेळेस म्हटलं आता काय उपयोग नाहीये हा औषध घेऊन पण तरी घेतलं तीन महिन्याच्या नंतर तीन महिने कंटिन्यू घेतलं मी माझं सगळं ब्लड येणं डोक्यात मुंग्या येणं सगळं माझे रिपोर्ट आणि मला पहिला आजार कुठला होता ब्लड कॅन्सर म्हणून सांगितला होता सुरुवातीला आता माझे सगळे रिपोर्ट चेक केलं सगळे नॉर्मल आले फक्त मी पैशासाठी नाही करायचं काम मला फक्त मी जशी बरी झाले ना तसे लोकांना बरे करायचे